देवळाली प्रवरा व राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी जोमात सुरू झाली आहे. विविध पक्षांकडून उमेदवारांची घोषणा सुरू असतानाच आता वंचित बहुजन आघाडीनेही आपला बिगुल फुंकला आहे. राहुरी फॅक्टरी येथे झालेल्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट प्रसाद सांगळे यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. सामाजिक कार्यकर्ते व कायदेतज्ञ म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट प्रसाद सांगळे हे या निवडणुकीत पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असणार आहेत. वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीत स्वतंत्र पॅनल उभारण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे राहुरी व देवळाली प्रवराच्या राजकारणात नवचैतन्य निर्माण झालं आहे. स्थानिक पातळीवर प्रसाद सांगळे यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पक्षाच्या या निर्णयामुळे आगामी निवडणुकीत नवीन समीकरण तयार होण्याची चिन्ह दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडी अन्यायाच्या ठिकाणी कायम उभा असून अनेकांना न्याय मिळवून दिला आहे. वंचितांच्या कार्यकर्त्यांचा आवाज नगर परिषदेत पोहोचवण्यासाठी ही लढाई आहे. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष चोळके, तालुकाध्यक्ष बाळासाहेब जाधव, जिल्हा प्रवक्ते अनिल जाधव, संघर्ष प्रमुख नागेश जाधव, शहर प्रमुख इम्रान सय्यद, एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे रेवनाथ जाधव, बहुजन क्रांती मंडळाचे संजय संसारे, रिपब्लिकन सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव तसेच विविध बहुजन संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आता वंचित बहुजन आघाडीची ही घोषणा देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणुकीत किती परिणामकारक ठरते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.